बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 11वे. जना अचानक दारात आलेली पाहून नकलू म्हाताराला नवल वाटलं. हसून तिने विचारलं, जने उठा उठी बरे आलीस ग? जनानं काकेतलं गाठोडं कुडालगत ठेवलं आणि हसून ती म्हणाली, हातपाय धुतो थांब, घरात येतो आणि सांगतो. बाहेरच्या घंगाळातलं जर्मनी तांब्यानं पाणी घेऊन त्यानं चिखलानं माखलं हातपाय धुतलं, खळखळून चूळ भरली. पदरानं तोंड पुसत बाहेर कुडालगत ठेवलेलं गाठोडं घेऊन ती घरात आली. आतल्या पडवीत तिनं गाठोडं ठेवलं. पाठोपाठ नकलू म्हातारीही आली होती. दोघीही समोरासमोर बसल्या. नकलू म्हातारनं विचारलं, काय झालं गे? कुठं काय? कुठं काय? अगं एकाएकी काकेत गाठोडं मारून आलीस आणि मलाच विचारतीस कुठं काय म्हणून? जना हसली. तिने नकलूकडे पाहत विचारलं, उद्याच्याला बाबा आणि बिरू वाडीच्या जत्रेला जाणार आहेत ना? म्हातारी अभावितपणे म्हणाली, होय जाणार आहेत की. मग तू घरात एकटीच राहणार? व्हय एकटीच की. कोण कशाला पाहिजे? काय वाघ खाणार आहे काय मला? का अस्वल गुदगुल्या करून मारणार हाय? म्हातारीच्या त्या शब्दांनी जना खळखळून हसली. तुला बघून अस्वल आणि वाघ येतोयच कशाला? वाघाला तूच खाशील आणि अस्वलालाही पळवून लावशील तू. एवढी हिकमती आहेसच तू. पण आई, आता परमेश्वरानं तुझं गुडघं बांधून ठेवल्यात. बसल्या जागेवरनं उठायचं झालं तरी 10 वेळा अय्यो म्हणून उठतीयास. उठताना चालताना कुठं तोल जाऊन पडलीस, कुठं हात मोडला पाय मोडला असं झालं तर आम्हालाच बघायला पाहिजे ना. मग बाबाचं आणि बिरूचं 2-3 दिवस जत्रत मोडतील, तेवढं 2-3 दिवस तुला सांभाळायला आलोय मी. म्हातारी तिच्याकडे बघतच राहिली आणि मान हलवत ती उद्गारली, त्या बिऱ्याचीच ही करणी, त्यानंच तुला सांगितलंय ना मग.
मग काय झालं? त्याच्या बिगार कोण सांगणार आहे मला? तू बी अशी आहेस, जागेला हातपाय घाशील, मला त्रास होऊ नये म्हणून जागेला पडून राहशील. मला कशी सांगशील तू? मी काय तुझी कोण हाय वई? म्हातारीच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, लेकी असं बोलू नकस. तुझ्या बिगर आम्हासनी कोण आहे? तूच आम्हा सांभाळणार. दुखलं खुपलं तूच बघणार. परत कधी असं बोलू नकस. जनाचाही आवाज जड झाला होता. भरल्या आवाजात ती म्हणाली, बिरून सांगण्यापरीस तू मला सांगावा केला असतास तर मला लई बरं वाटलं असतं. असं कसं म्हणती असली की तुला तुझा संसार आहे. अगोदर संसार सांभाळून आमची देखभाल कर. आमचा सांभाळ करणार तूच आहेस लेकी. त्याचवेळी बाहेरच्या दरवाजातून वाकून येत म्हाताऱ्यानं बाहेरून विचारलं, कोण जना आली होय ग? होय म्हणत जना उठली. तोवर म्हातारा आत आला होता. जनाकडे पाहत तो म्हणाला, उद्याला बिरूला घेऊन आप्पाची वाडीला जातोय, त्यामुळं म्हातारी एकटी राहील. तुला सांगावा धाडणार होतो, बरं झालं तू आलीस. निवांतपणानं जत्रा करायला मोकळीक मिळाली. बिरू कुठं आहे? जनानं विचारलं. मेंढरं घेऊन रानात गेला आहे. ये करू नकोस म्हणून सांगितलंय त्याला. येईल एवढी हत्ती हो. आला की मग सगळे मिळूनच काय असेल ते खाऊ. जना ठेवलेल्या गाठोड्याकडे पाहत म्हणाली, सांदण करून आणल्यात, उद्याला तुम्हाला वाटला बी होतील. बरं झालं, वाटाची काळजी तरी मिटली म्हणत म्हातारा त्या दोघांच्या समोर बसला. दुसऱ्या दिवशी पहाटे आपलं सामान सुमान घेऊन बिरू आणि झिम्मू म्हातारा आप्पाच्या वाडीच्या वाटेला लागले. पायपीट करत मध्यरात्री दोघेजण ठिकाणाला पोहोचले. तेव्हा नाथांच्या पालखीच्या साबिन्याने मंदिरास प्रदक्षिणा घालण्याचा कार्यक्रम सुरू होता. ढोलांचा आवाज, कैताळांचा निनाद, बासरींचे सूर या सर्वांचा आवाज एकमेकात लयबद्ध मिसळला होता. पालखी सोहळ्यामध्ये नाथांच्या मूर्तीसमोर अब्दागिरी, घोडे, बकरी, चांदीच्या काठ्या, देवाचे मुखवटे, गाडी यांच्या समावेशाने खडकावरील मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण झाली होती. एवढी पायपीट करूनही आलेला थकवा बिरू विसरला होता. आरतीनंतर हेडाम तलवार, गोळे यांचा जो कार्यक्रम सुरू झाला तो पाहत असताना बिरूची झोप पार निघून गेली. मानाच्या छत्र्या फिरवल्या जात होत्या. मध्ये धनगरी ओव्यांचे गायन सुरू होते. गर्दीत कुठं चुकू नये म्हणून बिरूनं म्हाताऱ्याचा हात सोडला नव्हता.
भाकणुकीसाठी मंदिराच्या समोर भाविकांनी गर्दी केली होती. रेटारेटी होत होती. ढोल, झांज, कैताळ यांच्या आवाजात जमलेली गर्दी उधाळलेल्या भंडाऱ्यानं माकून गेली होती. सारा आसमंत पिवळा धमक दिसत होता. चांग भला हो चांग भला, देवा विठ्ठला चांग भला, बिरुदेवाच्या नावानं चांग भला, अशा जयघोषानं सारी गर्दी भान हरवली होती. खोबरं, बाळ लोकर, पैशांची उधळण सुरू होती. अचानक सारा आवाज बंद झाला. भाकणुकीसाठी महाराज आपल्या खडक मंदिराकडील ठिकाणाकडे घोळक्यातून येत होते. बघता बघता सभोवार पसरलेल्या गर्दीने महाराजांकडे लक्ष केंद्रित केले होते. साऱ्यांचेच कान महाराजांच्या भाकणुकीकडे लागले होते. महाराज भाकणुकीसाठी हेमाड नृत्य करीत मंदिराकडे गेले आणि त्यांची भाकणूक सुरू झाली. सारे भाविक मिळेल तिथे आसनस्थ झाले. महाराजांची अमृतवाणी सुरू झाली. मेघयान माळा आकाशाच्या फळा अमृताच्या धारा, हाय की गा हाय, मेघ उदंड हाय, बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाच्या पोटी आजार हाय पिका. पाण्यावर द्रोणगिरी डोंगरावर देव एका पायावर उभा हाय, जग दुनिया निहाळू लागलाय, त्याच्या मागं मोहर अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. 9 दिन नम 7 दिन भोंबा बरोबर हाय. भोंबेच्या पुनवेला दरबार भरतोय, खडकाच्या माळाला माझा दरबार भरतोय. 33 कोटी देव इथं हजर आहे ती. पृथ्वीची घडामोड करीत बसलोय. चिंचच्या बनात मी खेळायला जातोय. कारीच्या माळाला माझी विश्रांती आहे. खडकाच्या माळाला भाषण चाललंय. आप्पाची वाडी हे शिर्डीचं ठिकाण होईल. पृथ्वीची घडामोड करत कांबळ्याच्या खोळत फुलांच्या माळेत बसलोया. काढावं काढावं पोथी पुराण काढावं, वाचून दावावं, चालवीन चालवीन क्रिया चालवीन, खोटं बोलशील तू खरं करून दाखवीन. चाललंय जगातलं भविष्य चाललंय. आप्पाची वाडी सोन्याची काडी. वाडी कुर्लीच्या पुजारी मानकऱ्यांना आशीर्वाद आहे. नीती नियमाने राहा तरच दिवस सुखाचे बघशीला. हाय की गा हाय, धर्माची गादी हाय. धर्माच्या देहाला तुम्ही रामराम करा. पिंजऱ्यातला राघू भाषण करील. पहिला मोगरा धुवून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, तिसरा मोगरा उडान मारेल. कोकण बांधारी मिरवल. बांदा आड बांध, शिवा आड शिव, रोहिणीचा पेरा पोत्याचा तुरा. हातात भाकरी खांद्यावर चाबूक हाय, साधल तो साधल, मध्यम पिकल, सरता मिरग निघत्या आदरा, सरत्या आदरा निघता तरना. सगळ्या पेरण्यांचा हलवा होईल, अलम दुनियेचा पेरा होईल. कुरी थाऱ्यावर बसल, रोहिणीची पेरणी हृदग्याची कुरवणी होईल.
देवयान धान्य बहुत पिकल, राजधान्य मध्यम पिकल, मोलानं इकल. खरीप बोरीप बहुत जोमान होईल. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणता शेरावर येईल. कोण ऐकेल कोण ऐकेल, चढलं उतरलं शेर म्हणता मापट्यावर येईल. जमिनीतील धान्य बहुत बेमान पिकल. तांबडी रास मध्यम पिकल, काळधान्य राजधान्य मध्यम पिकल. मध्यम पिकल ते कागदावानी जोकल. बांदा आड बांध, शिवा आड शिव. धान्य दारात वैरण कोण्यात, वैरण सोन्याचे होईल. सांभाळून राहावा, ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. गव्हाच्या पेंढी मध्यम पिकल. बांदा आड बांध, शिवा आड शिव. गाय म्हशीचा भाव गगनाला भिडल. दुधाचा दर वाढत राहील. जनजीवन विस्कळून जाईल. आई बाबाला 17 गाडीला नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षांची मुलगी आई होईल. कानानं ऐकशीला, डोळ्यानं बघशीला, नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं या. पारवं फूल सुफळ जाईल, पिवळं फूल उदंड पिकल. पांढरं फूल सुफल जाईल, तांबडं फूल उदंड पिकल. घुंगडी लुगडी फुकाची होईल, सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. मेंढीच्या गळ्यात पुतळा माळ बांधशिला. मेंढीबाई पालखीतनं मिरवल, सोन्यापेक्षा पिवळी होईल. जग दुनियेत मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. जग दुनियेत तिची कीर्ती होईल. मेंढीच्या धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. मेंढीच्या मेंढक्याला आशीर्वाद हाय. मेंढी माऊली मेंढक्याला जग दुनिया दावल. मेंढीच्या जीवावर मेंढका सुखी राहील. ऐका बाळानो, ऐका तान्ह्यानो. रसायन भांड उदंड पिकल. बांदा आड बांध, शिवा आड शिव. रसाला धारण, माणसाला मरण. उसाचा काऊस होईल, सडकेवर पडेल, औषध मिळणार नाही. साखर कारखान्याच्या मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. साखरेचं पोतं मोलानं इकल, गुळाचा भाव चढा राहील. उसासाठी महाराष्ट्रात मोठं आंदोलन होईल. खेडोपाडी गावगल्ली दंगा धोपा जाळ पोळ होईल. मांडवाच्या दारी 1850 म्हणशीला, 1850 म्हणता 1800वर होईल. चढल उतरल, 1700 म्हणता 1650वर होईल. चढल उतरल, 1650 म्हणता 1600वर येईल. कळपातला बकरा कळपात लढल, फुटल फुटल मुडा फुटल, दुनिया कालवल, धूळ उडल, माती उडल, मायेचं लेकरू मायेला ओळखणार नाही.
गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. पडल पडल धुंदकारी पडल. जगात वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला, घरातून गेल्या माणसाची परत येईल अशी आशा धरू नका. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशालाच राहील. कुणाचं फटकूर कुणाला होईल. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझं आहे. पाण्याचा बुडबुडा उठल, पाण्याचा कप इकत मिळल, पाळी लागल, जाळ ताप किरम खोकला उदंड आहे. 18 तरचा एका मनुष्याला आजार होईल. आड चुकल पर खेड चुकणार नाही. लाकूड सोन्याचं होईल, ताजव्यात इकल, लाकडाची डोरली येतील. गाई म्हशीला गहू घालशिला, रेड्या पाड्याला पंद घालशिला. कोल्हापूरच्या देवीला संकट पडलं या, तिच्या नेत्रातून रात्री 12 वाजता पाणी पडतं या. परमेश्वर त्यांचा निवाडा करल. धर्माचं पारडं वरती आहे, धर्माचं पारडं गंमत करतं या, कर्माचं पारडं खाली हाय, खेळ करतया. आपली जागा 3.5 फूट आहे. 5 बोटांनी धर्मा करावा. धर्माची बाजू मोहरा आहे. शिकल्याली लोक भकल्याली आहेत. डॉक्टर लोक हात टेकतील. गाढवाचे घोडे व घोड्याचे गाढव झाल्यानं एकता भंग पावतीया. उंदराला भिशीला, वाघाला नाही. कापा कापी होईल, चेपा चेपी होईल. 9 खंड पृथ्वी, 10वी खंड काशी बरोबर आहे. 10च्या काशीत माझं दप्तर आहे. चैत्राच्या महिन्यात गाईची माळाला जाशीला, रुपया गाडीचं चक्कार होईल, चा म्या करशिला. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील, कोल्हापूरच्या गादीवर इंगोळ पडलाय. भारत देशावर मोठं संकट येईल. सुटतील सुटतील बंड सुटतील, बॉम्बस्फोट होईल. दिल्ली शहराचं मोठं नुकसान होईल. शहराशेजारी असणारं शहर उद्ध्वस्त होईल. मोठं मोठं नुकसान होईल. 12 कोसाला एक दिवा दिसल. मनुष्यवस्ती विरळ होईल. जंगलातील प्राणी पक्षी गावात येऊन धुमाकूळ घालतील. गावातील नागरिक भीतीच्या छायेखाली वावरतील. मोठे लोक दारात बसतील, कामगार दडून बसतील. संप हरताळाची पाळी देशावर येईल. आकाशातील तारा तुटतील. उगवत पेटेल, मावळते विजेल. आलम दुनियेचा चौथा कोन ओसाड पडेल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबडीला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागेल. काँग्रेस पक्षात 2 भाग पडून झंझावात पेटल. पंच लोक दोन्हीकडील लाच खाऊन भांडणं लावतील. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करून दाखवतील.
महागाईचा भस्मासूर सुटल सुटल, मैदानातील बैल सुटल, आकाशातील तारा तुटतील, समुद्रातील संपत्ती नाश पावल. आलम दुनियेचा एक चतुर्थांश कोना ओसाड पडेल. गावातील मनुष्य जंगलात जाईल, जंगलातील प्राणी पक्षी गावात येतील. मोठे लोक दारात बसतील, कामगार लोक दडून बसतील. इंद्रदेवाला संकट पडलं या, भगवान अवतार येईल. ऐका बाळानो ऐका, तान्ह्यांनो, नाचतील हिजडं नाचतील, भावाला बहीण सासऱ्याला सून ओळखणार नाही. पापाचा घडा भरलाय, गोरगरिबाला जगणं मुश्किल होईल. चैत्राच्या महिन्यात गायी माळाला जातील. राजकारणात देवाला विसरून जाशील. पैसा न खाणारा माणूस देशात सापडणार नाही. सत्ता संपत्तीच्या मागे नेता लागेल. देशावर मोठं संकट येईल. गुंडांचं राज्य चाललं या. कागदाचा घोडा खूळ लावल, काळी कांडी पोटाशी धरल, घरातली लक्ष्मी दडून बसल, येणारी लक्ष्मी पळून खेळल. आंतरराष्ट्रीय स्मगलर गुंडांची हत्या होईल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडल. समुद्रातली संपत्ती नाश पावल. संप हरताळाची पाळी देशावर येईल. माळाची नदी नदीचा माळ होईल. हाय कोकणातील व देशातील बसवा सरहद्दीवर येईल. दोघांची टक्कर होईल. बैलांची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, कोंबडा मनुष्याच्या पाठी लागेल. 12 वर्षांचं बालपण, 25 वर्षांचं तरुणपण व 35 वर्षांचं म्हातारपण येईल. मनुष्याची बुद्धी जास्त पण आयुष्य कमी होईल. एका पुरुषाला 7 बायका होतील. पुरुष झाडाच्या शेंड्याला बसल, नवऱ्याला बायको थोबाडीत मारल. झाडाला पाळणं लोंबतील. 12 महिने लग्न करशील. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मोठा गोंधळ होईल. रेल्वे मोटारीच्या अपघाताची बातमी दिवसा 8 दिवस कानावर येईल. भूकंप दांडगा होईल. देशाचा कायापालट होईल. कृष्णेच्या काठावर 9,00,000 बांगड्या फुटतील. वाहतील रक्ताचे पाट वाहतील. श्रावण महिन्यात गायत्री गंगेला जातील. चाललंय जगाचं भविष्य चाललंय. शिवाजी महाराजांचा जय जयकार करा. काळी कांडी पोटाशी धरावी, जतन करावी. शेतासाठी खून पडतील. जग दुनियात मेघ राजा, बसव राजा व कुणबी राजा आहेत. करवीर नगरीत माझं ठिकाण हाय. खैराचा हिंगोळ हाय. लई वाईट हाय. इकाचा गा पेला पंढरीचा राखण करील. ढाली कांबळ्यांची शिव घालील. करशिला शेवा खाशीला मेवा. पुढच्या साली जगाच्या विनाशाला सुरुवात होईल. शेषाच्या फणीवर धरती डळमळू लागली या, त्याचा विचार करावा. पृथ्वीचा करार संपत आलाय. एक तारणारा कळप मारणारा कळपातला एक हुडकून मारणार. 12 बैलांचं तिडं रवलाय. मधला बैल उपराटा लागलाय.
कुणब्याच्या बाळाला विचार पडलाय, बसव्याचं शिंगाट सोन्याचं होईल. बसवराजाची सेवा करावी, मेघराजाची वाट बघशिला. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. धर्माचा पाऊस, कर्माचं पीक, नाव बाईला सत्पन्न हाय धुंदकारी पडल. वीजबाईनं नुकसान होईल, मोठा कलाटा होईल, डोंगर पर्वत वाफेनं उडून जातील. ऐका बाळांनो ऐका तान्ह्यानो, डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य आहे. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय. इंद्रसभेच्या देवाला संकट पडलंय. शिवाजी महाराज जन्माला येतील. हाय की गा हाय इंगोळ हाय, खैराचा इंगोळ हाय. बाळानो एकीनं वागावं, सांगत आलोय इथं गोंधळ वाढलाया. गर्वानं वागू नका, गर्वानं वागशीला तर फसून जाशीला. गर्वाचं घर खाली हाय, मी तू म्हणू नका. लहानाचा मोठा, मोठ्याचा लहान हाय. मुंबई हायकोर्ट हाय, घालीन कांबळ्याचं शेवट घालीन, छाया धरीन पोटाशी धरीन, पांढरीची राखण करीन. भाकणूक संपली आणि माणसांची गर्दी माघारी फिरू लागली. त्या गर्दीत बिरू झिमू म्हाताऱ्याचा हात धरून त्या गर्दीतून ढकलला जात होता. मुंगीला शिरायला वाव नाही एवढी गर्दी होती. जमिनीवर पसरला भंडारा माणसांच्या पावलांनी उधळला जात होता. बिरूला हे सारं नवं होतं. बऱ्याच वेळानं त्या तोबा गर्दीतनं म्हातारा बिरूला घेऊन बाहेर पडला. थोडीशी मोकळी हवा घ्यायला त्याला उसंत मिळाली. तांबडं फुटलं होतं. एखाद्या आग्यामोहळ उठावा तसा गर्दीतून अखंड आवाज त्या वातावरणात घुमत होता. बिरूनं मागं वळून पाहिलं. इकडं तिकडं हलणारी गर्दी पाहून त्याला मोठी गंमत वाटत होती. त्याचा डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती गर्दी पाहत राहावं असं त्याला वाटत होतं. झिमू म्हातारा त्याला पुढं ओढत होता आणि नकळत बिरू मागची गर्दी पाहत म्हाताऱ्या पाठोपाठ जात होता. अचानक बिरूचं पाय एकमेकात अडकलं आणि कोलमडून तो खाली पडला. म्हातारा गपकन थांबला. बिरूला त्यानं उठवलं आणि विचारलं, लागलं बिगलं काय? ओशाळ हसत बिरू म्हणाला, नाही नाही लागलं नाही. म्हातारा थोड्या रागानं म्हणाला, पुढं बघून चल की, मागं काय वळून ठेवलं हे? नाही, माणसं बघित होतो. आजा, दरवर्षी एवढी माणसं असतात? कोण मोजले का? पण दरवर्षी या माणसांच्या गर्दीत मुंगीला शिरायला वाव नसतोय, एवढं मात्र खरं बघ. साऱ्या मुलखातलं धनगर आणि बाकीची माणसं बी या जत्रेला पाहायला होत्यात. पोरं बाळ म्हातारी कोतारी झाडून सगळी येत्यात बघ. सारा मुलूकच इथं असतोय असं म्हटलं तर त्यात काही वावगं नाही.
बोलता बोलता दोघे चालत होते. अचानक झिम्मू म्हाताऱ्याच्या कानावर हाक आली, ए झिम्म्यादा! आवाज कुणीकडनं आला हे कळायला मार्ग नव्हतं. म्हाताऱ्याच्या अंगावर माणसं येत होती, जात होती, पण कुणी हाक मारली हेच कळलं नव्हतं. झिम्मू जागेवर उभं राहून इकडे तिकडे बघत होता आणि काही क्षणातच त्याच्यासमोर औंढीचा इटल्या उभा राहिला. हसत इटल्या म्हातारा म्हणाला, झिम्म्यादा, या रेटारेटीत तू भेटशील असं वाटलं नव्हतं, पण बिरुदेवाचीच कृपा, भेटलास, लई बरं झालं बघ. झिम्मू म्हातारा इटल्याकडे बघत म्हणाला, बरं झालं भेटलास तू, लई दिसानं गाठ पडली ना मग. चल कुठंतरी झाडाखाली बसूया. तिघही वाट काढीत काढीत गर्दीतनं बाहेर आले. बऱ्याच अंतरावर एक डेरेदार आंब्याचं झाड दिसत होतं. सारेजण त्या झाडाखाली आले. पाठीवरच्या घोंगड्याच्या खोळी त्यांनी खाली ठेवल्या आणि तिघेही मांडी घालून निवांत बसून राहिले. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. त्या शांततेचा भंग करत इटल्या म्हणाला, महाराजांची भाकणूक ऐकली, यंदा पाऊस पाणी बेस हाय, यंदा दिवस बरे जातील असं वाटतंय बघ. मलाही तसंच वाटतंय बघ, जिम्या म्हणाला. बोलत असताना इटल्या म्हाताऱ्याचं लक्ष बिरूवर खिळून होतं. अचानक त्यानं बिरूला विचारलं, पोरा जत्रा आवडली ना हो? पहिल्यांदाच येतोयस ना हो? मान हलवत बिरू म्हणाला, होय, एवढी मोठी जत्रा पहिल्यांदाच बघतोय मी. हसत इटल्या म्हातारा म्हणाला, आता पुढच्या वर्षाला जोडीनं जत्राला यायचं काय, कळलं ना? बिरू गालात हसला. इटल्या झिमूकडं बघत म्हणाला, झिम्यादा पोरग लाजतंय बघ, लाजतंय बघ कसं. लाजना तर, वयच झालं ना लग्नाचं आता. दोघंही खो खो करून हसले आणि बिरू खाली मान घालून हाताच्या बोटानं जमिनीवर रेघोट्या मारीत राहिला. बराच वेळ त्यानं मान वर केली नाही. दोघंही म्हातारा त्याच्यावर नजर खिळवून नुसते बसून होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.